yawal शहरात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील सकल हिंदू समाज व हिंदू राष्ट्रसेना यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीरामनवमीनिमित्त बुधवारी सायंकाळी सहा वाजेला भव्य पालखी व शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेतील सजीव देखाव्यात असलेले प्रभू श्रीरामसह विविध प्रकारच्या दहा पथकांनी भाविक भक्तांच्या डोळ्यांचे पारणेच फेडले. मोठ्या उत्साहात yawal शहरातील रेणुका देवी मंदिरापासून निघालेली ही शोभायात्रा मेन रोडावरून मार्गस्थ होत श्री कोहळेश्वर श्रीराम मंदिरात तिचा समारोप करण्यात आला. yawal शहरात बुधवार दिनांक सतरा april रोजी सायंकाळी सहा वाजता श्रीरामनवमी निमित्त सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील पालखीसह शोभायात्रा काढण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते सायंकाळी सहा वाजता रेणुका माता मंदिर जवळ पूजन करून पालखीसह शोभायात्रेला सुरुवात झाली. यात इस्कॉन राधेकृष्ण महिला मंडळच्या कलशधारी महिला, त्या पाठोपाठ सजीव देखाव्यातून प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, शबरी माता आणि विविध देवी देवतांसह वानर सेनेचे सजीव देखावे आणि विविध शारीरिक कसरतीचे आराखडे, तारकेश्वर भजनी मंडळ, झांज पथक, वारकरी संप्रदायाचे पथक, श्रीरामाची पालखी, श्रीरामाची मूर्ती अशा विविध दहा पथकांचा सहभाग या शोभायात्रेत होता. शहरातून निघालेल्या या मिरवणुकीने भाविक भक्तांच्या डोळ्यांचे पारणेच फेडले होते. रेणुकादेवी मंदिरापासून निघालेली ही शोभायात्रा मेन रोडावरून बेडे सुपर शॉप, गवत बाजार, सार्वजनिक वाचनालय, पंचवटी मार्गे श्री कोहळेश्वर श्री राम मंदिरात आली आणि येथे या शोभायात्रेचा आणि पालखीचा समारोप करण्यात आला. या शोभायात्रेकरिता सकल हिंदू समाज व हिंदू राष्ट्रसेना यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीरामनवमी पालखी शोभायात्रा समितीमार्फत परिश्रम घेण्यात आले. या संपूर्ण शोभायात्रेत yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूरसह police कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. तर शहरात विविध ठिकाणी या शोभायात्रेचे स्वागत करण्यात आले. महिलांनी शोभायात्रेच्या स्वागतासाठी आपल्या घरासमोर सुंदर आकर्षक अशा रांगोळ्या काढल्या होत्या. तसेच पालखीचे संपूर्ण मार्गावरील रहिवाशांकडून पूजन देखील करण्यात आले. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
राम नाम की लूट है, अंतकाल पछतावेगा रे भाई.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे. राधे राधे राधे. कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।